नंदुरबार जिल्हा गुजरात राज्याच्या सीमावर्ती भागात असल्याने गुजरात राज्यातील सण आणि परंपरा नंदुरबार जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात साजरे केले जात असतात. गुजरातमध्ये नवरात्रीत गरबा मोठ्या प्रमाणात साजरा होतो, त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्साहात नवरात्रमध्ये गरबा नृत्य साजरा होत असते. शहादा येथे रास गरबा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धांमध्ये एकूण सात प्रकारच्या स्पर्धा होत आहेत. या स्पर्धांसाठी नंदुरबार जिल्हा, शेजारील गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील गरबा शौकीन सहभागी होत आहेत. शहादा येथील गरबा स्पर्धांसाठी आणि गरबा नृत्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणाई येत असून वेळेचे बंधन असल्याने सर्वांनी सात ते दहा या वेळेत यावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
तो आपने देखी भी हो जाए, क्या बात है. परत दिया था जोरदार. आणि शहादेकरांचा एक आवाज नक्की. नवरात्रीची दुसरी माळ संपता संपता.
आपण खरेदी विक्री संकुलात आपल्या शहादा नंदुरबार शहराच्या सगळ्या लोकांसाठी रासगरबा खेळाचे आयोजन केलं आहे. त्यासाठी मी सर्वांना आवाहन करते की टाईमचं लिमिटेशन लक्षात ठेवून आणि सात ते दहाच्या आत जास्तीत जास्त आनंद घेण्यासाठी वेळेवर यावं. इथं सात प्राइजेस डिस्ट्रीब्यूट केले जातात. Solo girl, solo child, solo woman, gents, group, couple असे जास्तीत जास्त प्राईजचा आपल्याला आनंद मिळेल. आपण गरबा खेळून आणि एन्जॉय करू शकाल. त्यामुळे आपण सात वाजता शार्प इथं यायचं आहे. Thank you.